ਆਦੀ ਅੰਕ ਜੁਦੀ ਬਈਆ ਦੀ ਕਾਪੂਰ ਯਰਵਰ ਬੰਦੀ ਦਾ ਦੇਖ ਸੰਤਰੀਰਾਉ ਕਾਲੂਕਿਆ ਜਦ ਤਾ ਹਉ ਕੁਦਰਦੀ ਦਿੱਖਾਏ ਹਨੀ ਦੀ ਗਾਏ ਲਾਹ ਕੇ ਵਿਦਿਆ ਦੀ ਮਾਇਸ ਇਹ ਵਿਦਿਆ ਦੀ ਗਾਏ ਇਹ ਪਰਮਾਣੂ ਪੋਸਿਤ ਹੈ भारतीय जनता पार्टीच्या माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनगे साहेबांनी लोकसभा निवडणुकीच्या कालानंतर महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये अठ्ठेचाळीस बाकीचे पदाधिकारी नेते असे निरीक्षक म्हणून या ठिकाणी नेमणूक केलेली आहे आणि हे निरीक्षक संपूर्ण अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये प्रवास करून त्या लोकसभेतील कार्यकर्त्यांचं अतिशय चांगलं काम केलं म्हणून अभिनंदन करणं या व्यतिरिक्त तिसऱ्यांदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांचा प्रत्येक लोकसभेत जनतेच्या वतीनं कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदनाचा ठराव करणं त्यांचं अभिनंदन करणं या व्यतिरिक्त त्या लोकसभेतील कार्यकर्ते पदाधिकारी मतदार बंधू भगिनी यांच्या वतीनं प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेब यांचं आभार प्रकट करणं अशा प्रकारचं आज आमच्या या बैठकीमध्ये आम्ही सुनिश्चित केलं मोदीजींच्या प्रती त्यांना अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी पारित करत असताना त्यांना धन्यवाद देखील दिले त्याच्यासाठी की मोदीजींनी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची प्रधानमंत्रीपदाची ठेक सूत्र हाती घेतल्यानंतर लगेच या देशातील भोर गरीब तीन कोटी नागरिकांसाठी आवाज योजीवर पहिल्यांदा त्यांनी सही केली शेतकरी सन्मान युवतीचा निधी थेट त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांनी त्या ठिकाणी पाठवला त्यामुळे आम्ही त्यांचं या ठिकाणी त्यांचा आभार देखील या ठिकाणी प्रकट केलेला आहे या व्यतिरिक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यप्रणालीप्रमाणे नेहमीच्या आमचे अनेक कार्यक्रम उपक्रम असतात त्यामध्ये एकवीस जून जो आहे जो मोदीजींमुळे आंतरराष्ट्रीय योजी झाला यानि सर्व या सर्व जिल्हाशा योग दिन साजरा या व्यतिरिक्त वृक्षारोपण करणं या व्यतिरिक्त प्रसाद मुखर्जी यांची पुण्यतिथी आणि जयंती साजरी करणं तीस तारखेला माननीय मोदींचा नेहमीचा जो कार्यक्रम आहे अतिशय लोकप्रिय सर्व दूर झालेला आहे मन की बात कार्यक्रम तो त्या ठिकाणी सर्वभूत स्तरावर दाखवणं अशा प्रकारचे देखील कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने हस्ते घेतलेला आहे या व्यतिरिक्त मतदार यादीचं करेक्शन आणि एडिशन हा देखील अतिशय महत्त्वाचा विषय आम्ही गेले सलग सलग आजपासून तर पंधरा दिवसपर्यंत या लोकसभेतील शाही विधानसभेमध्ये आम्ही ते राबविणार आहोत करेक्शन आणि एडिशन करेक्शन याचा अर्थ असा की मोठ्या प्रमाणामध्ये हे बोगस मतदान आहे जे मयत झालेले आहेत अजूनही ते मतदार यादीमध्ये आहेत त्याचं करेक्शन आणि नवीन मतदार जो युवा मतदार आहे किमान एका विधानसभेमध्ये काय आधार मत त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये समाविष्ट करणं त्या युवा मतदाराला मतदानाची संधी उपलब्ध करून देणं हा देखील एका मोहिमेचा भाग आहे अभियानाचा भाग आहे या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणामध्ये आजही मतदान केंद्र जे आहे ते मतदारांना मतदान करण्यासाठी त्याचं अंत हे मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीच आहे त्यांना मतदान करायला अडचण येते ते अंत कमी करणं आणि मतदान केंद्र वाढवणं या संदर्भात देखील आमचा या ठिकाणी प्रयत्न असणार आहे आणि या अनुषंगाने आज आमची ही अतिशय चांगली बैठक झाली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी यांच्या नेतृत्वाखाली आमचा देश हा जागतिक सरावर जो दोन हजार चौदा पूर्वी दहाव्या क्रमांकावर होता आर्थिक दृष्ट्या तो गत दहा वर्षामध्ये पाचव्या क्रमांकावर आला आणि लवकरच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपला देश आर्थिकदृष्ट्या हा तिसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी होईल एक महाशक्ती होईल विश्वगुरू होईल त्यामुळे जगाचं लक्ष भारताकडे आहे हे निश्चितपणानं सांगतो मागील दहा वर्षाचा कालावधीमध्ये मोदीजींनी ऐतिहासिक निर्णय घेतले मग तो कोरोनाचा कालखंड असेल तीनशे सत्तर कलम असेल प्रभू रामांचं अयोध्येमध्ये मंदिराचा निर्माण आणि ते लोकार्पण असेल शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत देशभरातील जवळपास तेरा कोटी शेतकरी बांधवांना त्यांच्या अकाउंटमध्ये थेट त्यांचा निधी मिळणं असेल देशभरातील ऐंशी कोटी गरीब नागरिकांना मोफत धान्य योजना असेल उजवला गॅस योजनेअंतर्गत अरा अकरा कोटी महिला भगिनींना मोफत गॅस कनेक्शन असेल देशभरातील साठ कोटी आमच्या देशवास गरीब आणि मध्यमवर्गीय नागरिकांना आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत पाच लाखपर्यंतचे मोफत उपचार असतील असे व्यापक स्वरूपामध्ये माननीय मोदींचा नेतृत्व काहीच्या सरकारनं या ठिकाणी केलं आणि त्यामुळे जनतेनं मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री केलं त्यांच्यावर या ठिकाणी विश्वास दाखवला आणि भारताला जगामध्ये विश्वगुरु करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली याबद्दल मी महामंत्री म्हणून जनतेचा मतदारांचा आभारी आहे कार्यकर्त्यांचं सुद्धा या ठिकाणी परिश्रम कामी आला त्यांचं सुद्धा मी कौतुक करतो या यानिमित्त आजच्या या बैठकीमध्ये प्रामुख्यानं आम्ही या आमच्या या मतदार लोकसभा मतदारसंघातील ज्या सहा विधानसभा आहेत त्यामध्ये गत काळामध्ये व्यापक काम आमच्या सरकारनं केलेलं दे आहे तरी देखील काही विकासाची कामं या ठिकाणी प्रलंबित असतील केंद्र सरकार आपलं आहे राज्य सरकार आपलं आहे तर मी कार्यकर्त्यांकडनं ते समजून घेतो आहे त्यांच्याकडनं अशा प्रकारचे काही प्रलंबित महत्त्वाच्या विकासाच्या योजना आहेत मग त्या सिंचनाच्या असतील जसं माननीय सुजित भैयाने आम्हाला सांगितलं काही सिंचनाचे प्रकल्प प्रलंबित आहेत काही रस्त्यांचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लावायचे काही आरोग्याचे प्रश्न मार्गी लावायचे हे सगळं फीडबॅक माननीय राज्याचे मुख्यमंत्री साहे, साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि साहेबांकडे या ठिकाणी आम्ही घेऊ आणि लवकरच जे काही विकासाचे प्रलंबित प्रश्न आहेत ते देखील या ठिकाणी मार्ग कसे लागतील यासाठी देखील आमचे प्रयत्न असतील संघटनात्मक विषयावर अतिशय समन्वयातून या ठिकाणी आमचं या ठिकाणी काम चाललेलं आहे अतिशय समाधानकारक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते समन्वयातून या ठिकाणी काम करत आहेत हे देखील या ठिकाणी समाधानाची बाब आहे आजच्या या प्रवासाचा हेतू आपल्या समोर या ठिकाणी प्रकट केला सांगितला आपले सगळ्यांचे आभार बैठकीत नेमकं काय झालं म्हणजे काय कार्यकर्त्यांच्या दिलेल्या नाही किंवा सांगितलेल्या नाहीत परंतु काही सूचना आहेत त्यांच्या विकासाच्या संदर्भात आहेत ते आम्ही या ठिकाणी नमूद केलेलं आहे आणि लवकरच माननीय देवजींना आणि शिंदे साहेबांना आम्ही या साई विधानसभेची काही जे प्रलोभी माझ्यासाठी पाठल ते समोर त्यांच्याकडून पाठवतो राष्ट्राखल माहिती तुलपूर मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांची काही महत्व असती परंतु शेवटी आमचे नेते जे आहेत माननीय नेतृ्यांनी प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय आहे आमची कोर जी आहे कोर कमिटी आणि केंद्रीय नेतृत्व तो निर्णय घेतो ज्याला उमेदवारी या ठिकाणी देतात जाहीर करतात त्याच्या मागे मात्र भारतीय जनता पार्टीचा हा जो कार्यकर्ता करमट कार्यकर्ता आहे तो काथीन उभा राहतो नाना पटोले आज जी काय पाय धुवून घेतली याबद्दल आपलं मत बघा नाना पटोलेंनी एका कार्यकर्त्यांकडून आपली पाय या ठिकाणी धुवून घेतली हा सत्तेचा माग आहे असं मी त्यांना म्हणेल की डोक्यात अति कमी काळामध्ये हवा घे खर तर हे आता जनतेने ओळखलं पाहिजे की आज ते कार्यकर्त्यांच्याकडून आपली पाय धुवून घेत आहेत उद्या दुर्दैवानं त्यांचा आता जनतेने सत्ता दिली तर मतदार नागरिक बंधू भगिनींचा आता सुद्धा ते पाय धुवून घेण्यासाठी हे त्या ठिकाणी मागे पुढे राहणार नाही एकीकडे विश्व गौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि आमचे ने नेते देवेंद्रजी हे जर समोर आली तर तिचे ते पाय पडतात आणि दुसरीकडे ते पाय धुवायला लावतात हाच या ठिकाणी आणि काँग्रेसच्या नेत्यांमधला आपल्याला फरक आहे ही संस्कृती आहे हे संस्कार आहेत ते काँग्रेसच्या नेत्यांवर नाही ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर मणिपूर संदर्भात जाणवत महिलांच्या संदर्भात बोलले त्याला मणिपूर म्हणजे काय म्हणजे

तो शिंदे देवेंद्र फडणवीस आणि विषय आहे त्यामुळे तेच त्या बाबतीत असं मराठा आंदोलन संदर्भात छगन म्हणजे मी तुम्हाला स्पष्टपणाने सांगतो की अलीकडे महाराष्ट्रामध्ये जी जातीय विषमता जातीय अस्मिता जी वाटती आहे ती आमचा छत्रपती शिवरायांचा बाबासाहेब आंबेडकरांचा शाहू फुलेंचा या महाराष्ट्राला शोधणारी नाही संत महात्माचा आमचा हा महाराष्ट्र आहे आणि प्रत्येक जण मी अमुख जातीचा का तो प्रमुख जात यापेक्षा आम्ही देव धर्मासाठी देव या ठिकाणी कसं काम करू राष्ट्र निर्मिती आणि धर्माचं रक्षण कसं करू हिंदुत्व या ठिकाणी कसं वाढेल याचा विचार करण्याची खऱ्या अर्थानं आजच्या स्थितीमध्ये गरज आहे धाराशिव लोकसभेमध्ये सहा विधानसभा आहेत सहा पैकी पाच माहिती करायचं आणि त्यानंतर मंत्री असतील उपमुख्यमंत्री पंतप्रधान यांनीही या ठिकाणी सभा घेतली मात्र तरी सुद्धा या ठिकाणी माहिती पराभवाला जावं लागलंय आजच्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली काही चर्चा झाली परंतु निश्चित होते त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोबा निर्माण झाला या संदर्भात आमचे नेते देवदि दी आणि बाब साहेबांनी देखील स्पष्टीकरण केलेला मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज कधी नव्हे तो मतदानाला निघाला त्याच्या घरामध्ये बारा लोक होते तर पैकी बारा अकरा दहा लोक तरी मतदानाला या ठिकाणी निघाला आणि त्याने भाजपच्या विरोधात मतदान मात्र आमचा सकल हिंदू समाज ज्याच्या घरामध्ये बारा जण होते त्या बारा जणांपैकी सात जर घरी बसून राहिले आणि तिनं मतदानाला या ठिकाणी निघाले या व्यतिरिक्त काही समाज घटकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण काढण्यात येईल संविधान बदलण्यात येईल अशा प्रकारे चुकीचा प्रचार व्यापक स्वरूपामध्ये झाला याचा सुद्धा या ठिकाणी परिणाम होतो काही शेतकरी कापसाचा प्रश्न होता सोयाबीनचा प्रश्न होता हे मान्य करावं लागेल मराठा आरक्षणाचा देखील काही ठिकाणी इफेक्ट जाणवला त्यामुळे निश्चितपणाने आम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचा अनपेक्षित निकाल आमच्या समोर आलेला निश्चितपणानं याचाच आम्ही सुधारणा करू शंभर टक्के या समाजामध्ये गैरसमज झालेला आहे तो समाज विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी सोबत राहील याची मला निश्चित ठाकरे आहे मतदान याचा भाव वाढवून मिळणार म्हणजे निश्चितपणानं आणि शेतकरी होईल एवढा आम्ही निश्चितपणा तुम्हाला सांगतो आपण आता जो उल्लेख केला की मतदान यादी मधले काही निरीक्षण आहेत काही चुका आहेत हे काही आजच्या नवीन नाहीत आता आमच्या जवळ आम्ही लक्षात आलो आम्ही जवळ पाहणी केली तर एखाद्या वार्डातलं एखाद्या प्रभागातलं मतदान हे चक्क दुसरीकडे गेलं त्याला त्याचं मतदानापासून वंचित राहावं लागलं आणि अशा घटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही आता जे काय बोलता त्याच्या अंदाज येतोय तर अशा संबंधित अधिकाऱ्यावर काय कारवाई केली जात नाही मग त्यांच्यावर कारवाईची काय प्रस्ताव अशा प्रकारच जर काही असेल आढळलं आहे आमच्या जिल्ह्यात आहे आमच्या शहरात कार्यकर्त्यांना ते सांगितलं आहे की व्यापक स्वरूपामध्ये जर अशा प्रकारचं काही असेल तर आमचं लिगल सेल आहे भारतीय जनता पार्टीच तर त्या लिगल सेलच्या माध्यमातून आमचे कार्यकर्ते संबंधित निवडणूक निवडणूक जो अधिकारी असेल त्याच्या निदर्शनात आणून देतील आणि लोकवायची त्या ठिकाणी त्या फक्त दारा शिव असं तुम्ही म्हणणार नाही ती मी तुम्हाला मग काही समाज घटकांबद्दल जो मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी संविधान बदलण्यात येईल आरक्षण काढून देण्यात येईल असा तो काही चुकीचा प्रचार या ठिकाणी झाला त्याच्यामुळे दुष्पणाने आम्हाला या ठिकाणी काही प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्टिफाइड बसतात आणि या संदर्भात आमचं वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे त्या संदर्भात काही योजना उपाय योजना आम्ही करतो सर बायको मध्ये घराणे शाहीला मोठ्या प्रमाणात दिलं जातो पण धाराशिव मध्ये घराने शाही मोठ्या प्रमाणात बायको मध्ये त्याचा फटका बसला का उत्सव म्हणून भारतीय दलदा वाटेमध्ये तुम्हाला एक सांगतो घराणे शाहीला प्रकारची आराम नाही दो दो पुनार जो बेरी तो सांगेल आहे आहे क्षमता सुद्धा भारतीय पवार यांच्या पराभव झाला असताना त्यांना तत्काळ अजितदादा त्यांचा पक्षाचा उमेदवार आणि त्याच्या त्या बारामतीमध्ये तो ठरवण्याचा अधिकार नाही नाही करायचं बोललाही नाही